नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
गणपतराव पाटलांना धक्का. शिरोळ तालुका आणि जयसिंगपूर शहर महिला काँग्रेस अध्यक्षांचा यड्रावकर गटात प्रवेश. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना शिरोळ तालुका महिला काँग्रेसच्या अध्यक्षा मंगल यादव व जयसिंगपूर शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा रुपाली वाघ यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत काँग्रेस पक्षाचा त्याग करून गुरुवारी दुपारी यड्रावकर गटात प्रवेश केला. आमदार यड्रावकर यांचे बंधू जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांची भेट घेऊन या महिला काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या उमेदवारीला जाहीर पाठिंबा दिला. राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार गणपतराव पाटील यांना हा मोठा धक्का असून शिरोळ तालुका काँग्रेसमध्ये या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या प्रवेशामुळे खळबळ उडाली आहे. या प्रवेशाबाबत बोलताना शिरोळ तालुका महिला काँग्रेसच्या अध्यक्षा मंगल यादव यांनी माध्यमांसमोर सांगितलं, राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर ही राम लक्ष्मणासारखी जोडी असून या दोन्ही भावांनी शिरोळ तालुक्यासह जयसिंगपूर शहरात जी विकास कामं केली आहेत, या कामांवर प्रभावित होऊन आम्ही या निवडणुकीत आणि यापुढे देखील आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासोबत राहणार आहोत. यड्रावकर बंधूंच्या माध्यमातून जयसिंगपूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याचं जे काम झालंय ते अतिशय भव्य आणि दिव्य असं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची जयसिंगपूर शहरात निघालेली मिरवणूक डोळ्याचं पारणं फेडणारी होती. शिवप्रेमी जनतेचे 40 वर्षापूर्वी पाहिलेले स्वप्न आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पूर्ण केलं. ही घटनासुद्धा गौरवास्पद अशी आहे, असंही त्या म्हणाल्या. जयसिंगपूर शहर महिला काँग्रेसच्या अध्यक्ष रुपाली वाघ यांनी देखील यड्रावकर बंधूंनी केलेलं कार्य पाहून आपण त्यांना समर्थन देण्याचा निर्णय घेतला असल्याचं सांगितलं. यावेळी बोलताना जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी महिला पदाधिकाऱ्यांचं स्वागत व आभार व्यक्त करताना या पुढच्या काळात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि आम्ही सर्वजण आपल्या प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होऊ. येणाऱ्या काळात सर्व महिला भगिनींसाठी आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं आश्वासित केलं आणि सर्वांचे आभार व्यक्त केले. यावेळी स्वागत ॲडव्होकेट संभाजीराजे नाईक यांनी केलं. अंजना बागडी, नकीसा शेख, काजल सोनावणे, रंजना कोळी, नजमा नदाफ, शहाजहान बैरागदार, सपुरा कोतवाल, शाहिस्ता शेख, रुबीना कोतवाल, मालन शेख, संगीता कोतवाल, सुवर्णा कोतवाल, रेखा कोतवाल, प्रियंका कराळे, मनीषा कोतवाल, पुष्पा डवरी, कमल चव्हाण, रंजना शिंगाडे, स्वाती चव्हाण, ऐश्वर्या शिंदे, अनिता शिंदे, निकेता शिंदे यांच्यासह शेकडो महिला उपस्थित होत्या.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.